महाराष्ट्र शासनाने हा दोन हजार चोवीसमधला ज्ञानोबा तुकुमार यांच्या नावाने असलेला पुरस्कार हा <स्थिति> आम्हाला योग्य मानून त्यांनी जाहीर केला त्यासाठी मी महाराष्ट्र शासनाला धन्यवाद देत आणि हा पुरस्कार माझा एकट्याचा नाही हा पुरस्कार माझ्यासोबत जी सगळी काम करणारी मंडळी आहे त्यांचा हा पुरस्कार मी मानतो माझ्यावर ज्यांचे आशीर्वाद आहेत त्यांचा हा पुरस्कार आहे माझ्या आईवडिलांनी खऱ्या अर्थाने मला आशीर्वाद दिले त्याचा हा पुरस्कार आहे हा पुरस्कार माझा एकट्याचा नाही सगळ्या कार्यकर्त्यांचा पुरस्कार महाराज आपण एक म मंदिर बनवण्यासाठी सुद्धा मागणी केलेली आहे बुलढाणा जिल्ह्यामध्ये मेहोणा राजा म्हणून गाव आहे देवळगाव राजा चालू ते चुखोबा रायांचं जन्मस्थान आहे आणि चुखोबा राचं जन्मस्थान हे सिद्ध झालेलं आहे की ते जन्मस्थान आहे चुकोबाराय राय हे वारकरी संप्रदायातले फार मोठे संत होऊन गेले ज्ञानोबा रायांच्या तुडीचे जे संत होते त्या पंक्तीतले संत होते आणि ते मंदिर दुर्लक्षित आहे म्हणजे सगळ्या संतांची मंदिरं झाली पण चुखोबा रा मंदिर अजून नाही त्यांच्या जन्मगावामध्ये नाही हे खऱ्या अर्थाने ही खंत आहे आणि सगळ्या वारकरी संप्रदायाला ही खंत आहे म्हणून शासनाला माझी विनंती आहे की ते मंदिर मंदिरासारखं झालं पाहिजे ते मंदिर खऱ्या अर्थाने जसं गजानन महाराजांचं मंदिर आहे ज्ञानोबा रायांचं मंदिर आहे तुकुंबारायांचं मंदिर आहे अशा पद्धतीने ते मंदिर झालं पाहिजे म्हणून आम्ही शासनाला गेल्या पाच वर्षापासून पाठपुरावा करतो पण अजून त्याला काही यश आलेलं दिसत नाही का शासनाची थोडी गुंतागुंती असल्यामुळे आम्हाला त्या ठिकाणी काम करता आलं नाही आम्ही शासनाकडे मागणी करतो तुमच्या या माध्यमातून तिथं चुकू मारायचं मंदिर बांधण्याची आम्हाला अनुभूती आहे आमचे सर्व जे आम्ही सेवाधारी आणि जे सेवक म्हणून या समाजामध्ये काम करतो आमचे सर्वांचे प्रेरणास्त्र आणि मार्गदर्शक हरिभक्त पारायण गुरुवर्य संजय महाराज पाचको यांना हा राज्य शासनाचा अतिशय महत्त्वाकांक्षी आणि पुरस्कार जो आहे श्री ज्ञानोबा तुकारा तुकोबा पुरस्कार हा त्यांना महाराष्ट्र शासनाने दिला महाराष्ट्र शासनाचंही अभिनंदन करतो आणि आभार मानतो आणि या पुरस्काराची उंची निश्चितपणे महाराजांना दिल्यामुळे या पुरस्काराची सुद्धा उंची वाढलेली आहे आणि महाराजांचं कार्य हे सर्वश्रुत आहे आणि ते कार्य असंच पुढेही चालूच राहणार आहे आणि त्यांच्या मार्गदर्शन आम्हीसुद्धा ते सेवा करत चालू ठेवू म्हणून महाराजांनी जी खंत व्यक्त केली श्री संत चोखबा रायांचं मंदिर बांधलं गेलं पाहिजे मागे प्रयत्न झालेत तो तो मागे सरकारी बदल झाला त्यानंतर ते खंडित झालं आणि निश्चितपणे महाराजांची जी इच्छा आहे आणि सर्व वारकरी संप्रदायाची इच्छा आहे आणि त्याचा पाठपुरावा हा आजच्या क्षणापासून निश्चितपणे आम्ही करू आणि मला विश्वास आहे की या महाराष्ट्रातलं जे महावित्रीचं शासन आहे निश्चितपणे महाराष्ट्राला त्याची परमिशन महाराजांना देऊन ते मंदिर पूर्णत्वास नेण्यासाठी पूर्ण सहकार्य महाराष्ट्र शासन करेल आणि त्यामध्ये महाराजांच्या बरोबर निश्चितपणे आम्ही पुढाकार घेऊ आणि ते मंदिर महाराष्ट्रात होईल